नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. हो मित्रांनो, किसान सन्मान योजना तसेच नमो शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना बारा हजार रुपये मिळत होते, ते लवकरच वाढून पंधरा हजार रुपये होणार अशी मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री साहेबांचा लाईव्ह व्हिडिओ बघू शकतात.
आणि विशेषतः छोट्या शेतकऱ्याकरता जी किसान सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली की छोट्या शेतकऱ्यांना अडचणीच्या वेळी त्यांना सहा हजार रुपये देण्याची योजना त्यांनी सुरू केली. मागच्या काळात आपण त्याच्यामध्ये सहा हजार रुपये अजून टाकले. नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि आता लवकरच बारा हजार नाही तर पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण केलाय.
तर मित्रांनो, असे प्रकारे केंद्र सरकारचे पी एम किसान सन्मान निधी योजना आणि राज्य सरकारचे नमो शेतकरी सन्मान निधी योजना या दोघी योजनेचे अनुदान म्हणजे मित्रांनो हप्ता बारा हजारवरून पंधरा हजार रुपये करण्याची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.